बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नवघर राजुरीसह भवानवाडी विविध ठिकाणी ग्रामीण भागात नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या. सदर संवाद आज मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता साधला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज मंगळवारी बीडच्या ग्रामीण भागाचा दौरा केला. यावेळी बीडच्या नवगण राजुरीसह भवानवाडी यासह ग्रामीण मतदारसंघात असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये जाऊन विविध ठिकाणी त्यांनी दौरा केला आणि नागरिकांच्या अनेक समस्या अडीअडचणी त्यांनी जाणून घेतल्या व लवकरात लवकर सर्व प्रश्न मार्गी लावू असे देखील आश्वासन बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नागरिकांशी संवाद साधताना व्यक्त केले. यावेळी अनेक नागरिकांची तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी त्यांच्यासोबत उपस्थिती होती.